मराठी अतिशय सुंदर निबंध आपण पाहणार आहोत. बिरसा मुंडा. आदिवासी नेते व लोकनायक बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी रांची जिल्ह्यातील उलीहाटू गावात झाला. मुंडा रीतिरिवाजानुसार त्यांचे नाव बिरसा ठेवण्यात आले. सध्याच्या भारतात रांची आणि सिंगभूमीचे आदिवासी बिरसा मुंडा यांना बिरसा भगवान म्हणून ओळखतात. बिरसा मुंडा यांनी आदिवासींना ब्रिटिशांच्या गुलामगिरीविरुद्ध उभे करून हा सन्मान मिळवला. भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहास बिरसा हे एक प्रमुख दुवा आहे. बिरसाच्या वडिलांचे नाव सुगना मुंडा आणि आईचे नाव कर्मी हातू होते. त्यांचे कुटुंब भटके जीवन जगत होते. त्यांचे बालपण चाळकडमध्ये गेले. त्यांचे शिक्षण जर्मन मिशनरी स्कूलमध्ये झाले. निबंध आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहण्याचा बिरसांचा स्वभाव होता. त्यामुळे तरुण वयात त्यांनी समविचारी सहकाऱ्यांचे संघटन केले. बिरसांना आपल्या वडिलांचे सुगन मुंडांचे जबरदस्तीने धर्मांतर केल्याबद्दल ख्रिस्ती मिशनऱ्यांचा व इंग्रजांचा मनस्वी राग येत असे. त्यातच अशिक्षित आदिवासींवर इंग्रजांकडून होणारा अत्याचार पाहून इंग्रज अधिकाऱ्यांना धडा शिकवण्याचा विचार त्यांनी केला. बिरसा मुंडा यांनी स्वामी आनंद पांडे यांना गुरुस्थानी मानले होते. त्यांच्या आशीर्वादाने व सहकार्याने इंग्रज सरकारच्या अन्यायाविरुद्ध बिरसा मुंडांनी छोटा नागपूर क्षेत्रात इसवी सन 1895 साली लढा उभारला. इंग्रजांनी त्यांना अटक केली व तुरुंगात अतोनात छळ केला. 9 जून 1900 रोजी बिरसा मुंडा यांचा कारागृहात मृत्यू झाला. बिरसा मुंडा यांना लोकांनी जननायक हा किताब बहाल केला. अशा प्रकारे आपण सुंदर बिरसा मुंडा असा निबंध पाहत आहोत. एक लाईक नक्की करा. आजही बिहार, ओरिसा, झारखंड, छत्तीसगड आणि पश्चिम बंगालच्या आदिवासी भागात बिरसा मुंडा यांची देवता म्हणून पूजा केली जाते. निबंध आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.